नेवासा शहरात होणाऱ्या चोऱ्यामाऱ्यांच्या निषेधार्थ नेवासकर नागरिकांच्या वतीने बुधवारी दिनांक 3 जानेवारी रोजी नेवासा पोलीस स्टेशनवर मूक मोर्चा काढण्यात आला. नेवासा शहरात रात्रीची गस्त सुरू करण्यात यावी, गल्लीबोळात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावे अशी मुख्य मागणी यावेळी करण्यात आली. नेवासा येथील श्री खोलेश्वर गणपती मंदिरापासून मूक मोर्चास प्रारंभ झाला. या मोर्चात सर्वपक्षीय नेवासकर नागरिक व महिला सहभागी झाले होते. यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांना निवेदन देण्यात आले. नेवासा शहरात रात्रीची गस्त सुरू करा, चोरट्यांचा बंदोबस्त करा, गल्लीबोळातील चांगल्या रस्त्यावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवा, मागील चोऱ्यांचा तपास लावण्यात यावा, बंद अवस्थेत असलेले सीसीटीव्ही कॅमेरे सुरू करण्यात येऊन पोलीस स्टेशनला बंद अवस्थेत असलेले सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे टीव्ही संच सुरू करण्यात येऊन त्यावर नजर ठेवण्यासाठी पोलिसांची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी यावेळी केली.
मागील काही दिवसापूर्वी नेवासा येथे जबरी चोरीचा एक गुन्हा दाखल आहे. त्यानंतर काल म्हणजे 2 जानेवारी 24 रोजी एक मंदिरातील दानपेटी चोरी जाण्याचा एक आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. असे 2 गुन्हे दाखल आहेत. आणि इतर काही शहरामध्ये जे काही पूर्वी घडलेल्या ज्या घटना आहेत, चोरीच्या घटना आहेत, या अनुषंगाने आज नेवासातील स्थानिक नागरिक आलेले होते. त्याबाबत त्यांनी निवेदन दिलेलं आहे. या गुन्ह्यांच्या अनुषंगाने आम्ही त्या गुन्ह्यामध्ये कोण आरोपी आहे, ते कृत्य कोणी केलेलं आहे, याबाबतचा जो तपास आहे आम्ही लवकरात लवकर लावण्याचा प्रयत्न करू.
आता ह्या गुन्हेगारांनी एवढा कळस गाठलेला आहे की ती गुन्हेगार लोक पोलीस यंत्रणेला सुद्धा जुमानीत नाही असं वाटायला लागलं आहे. जनतेच्या मनात किंबहुना अशी शंका येते की पोलीस आणि हे दरोडेखोर चोर यांची काही मिलीभगत आहे का, अशी शंका जनतेला येते. कारण ती येण्यामागचं कारण आहे तसंच आहे की ते प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. आणि साहेब, आपण विठ्ठल भक्त आहात असं आम्ही बघितलं यूट्यूबला परवा. पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला असताना आपण जी कारवाई गुन्हेगारांवर जो वचक ठेवला तो वचक ह्या माऊलींच्या नेवाशामध्ये आपण ठेवणार आणि आपल्यालाही काही वेळ आम्ही निश्चितच देणार आहेत, कारण आपण नव्यानं रुजू झालेला आहात. तर प्रथम आपण सर्व या गुन्हेगारांचा बिमोड करावा अशी मी समस्त नेवासकर ग्रामस्थांच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो.
राजूभाई गुजराती यांचं कपड्याचं दुकान असेल किंवा आमचं भरपेठेतलं डॉक्टर हेडगेवार चौकातलं नारायण पोद्दार यांची मोटरसायकल चोरीला गेलेली, कुठलाच तपास पोलीस यंत्रणेने आतापर्यंत लावलेला नाही. तर हे नेमकं काय चाललं? आपलं ब्रीदवाक्य साहेब, सदररक्षण आहे, खलनिग्रहण आहे. सदरक्षण आहे कुठं होऊ राहिलंय? आता खलनिग्रहण आहे ते पण दिसत नाहीये. तर आपण आता नवीन आलेलो आहेत, नवीन कारभार आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या पोलीस स्टेशनच्या नेतृत्वाखाली आम्ही अशी अपेक्षा करतो इथून पुढे इथला पुढचा जो कारभार आहे निश्चितपणे सदरक्षण आहे आणि खलनिग्रहण आहे या वृत्तीने चालेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. तसेच आता मनोज भोगाने त्यांनी सांगितलं की बाबा इथून पुढं जर अशा प्रकारच्या घटना जर घडत राहिल्या तर नेवासकरांना आम्हाला काहीतरी एक वेगळा पवित्रा घ्यावा लागेल, त्याची दखल या निमित्ताने आपण घ्यावी अशी विनंती करतो.
आहे त्याची दानपेटी फोडण्यात आली. फोडून तिथं त्याचाही काही तपास लागला नाही. माऊलीच्या मंदिरा शेजारी 4 ते 5 दिवसांपूर्वी दरोडाही पडला, त्याचाही तपासाचा काही विषय लागला नाही. या सर्व गोष्टीमुळे नेवासा शहरातील व्यापारी भयभीत झालेला आहे. आणि हे साहेब जे आज आमचे लोक आलेले आहेत, हे काय आम्ही बोलवलेले लोक नाही, एक फक्त साधा आम्ही मेसेज दिला आणि एवढे लोक आलेले आहेत. आणि कुठल्याही व्यापाऱ्याला असं वाटत नाही की आमच्या गावामध्ये वातावरण दूषित व्हावं, चोऱ्या व्हाव्या किंवा त्यांच्या आस्थापनाला काही इजा पोहोचावी. परंतु सद्यस्थितीत पोलीस प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळंच या चोऱ्या वाढलेल्या आहेत, या भुरट्या चोऱ्या वाढलेल्या आहेत, जबरी मारहाण होण्याचे प्रकार वाढलेले आहेत. मुलींना शाळेंपाशी सुद्धा आमच्याकडे वैयक्तिक तक्रारी आहेत. मी हव्या तर साहेबांना पुरावे देऊ शकतो की वैयक्तिक तक्रारी आहेत, मुलींना सुद्धा छेडछाडीचं प्रमाण वाढलेलं आहे. पोलीस प्रशासनाने या सर्व जबरी चोरीचा, या मंदिर देवस्थानातील चोरीचा, दरोड्याचा आणि शहरामध्ये टुकारकी करणाऱ्या सर्व टार्गेटांचा बंदोबस्त करावा अशी आम्ही सर्व नेवासकरांच्या वतीने विनंती करतो.
आणि या पवित्र स्थळाला नेहमी कलंकित करण्याचं काम हे ठराविक नागरिक करत असतात आणि समाजात तेढ निर्माण होईल. आज व्यापारी वर्गाला हा सगळ्यात मोठा धोका आहे की वेळोवेळी नेवासा शहरात विविध घटना घडतात आणि आज जो व्यापार आहे, आज नेवासा शहरात हा व्यापार पूर्णपणे थांबलेला आहे.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.